क्रांती संघटनेचा सदाभाऊ, सदाभाऊ, सागर भाऊ तुम आगे बढ़ो, सागर भाऊ तुम आगे बढ़ो. शेतकऱ्यांची कर्जमाफी, शेतकऱ्यांची कर्जमाफी. सागर भाऊ तुम आगे बढ़ो.
उसाला हमी भाव, उसाला हमी भाव, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, भारत माता की.
जय जवान.
क्रांती संघटनेकडून वाळवा तालुक्यातील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित आम्ही इस्लामपूर तहसील कार्यालयावरती एक प्रमुख पदाधिकाऱ्यांना घेऊन आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देणार आहोत. ते याच्यासाठी की Maharashtra मध्ये सरकार आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं हे आपलंच सरकार आहे, पण याच आपल्या सरकारने ज्यावेळी विधानसभेची निवडणूक लढवली त्यावेळी त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जाहीरनाम्यामध्ये सांगितलेलं की शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करणार, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार आणि जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांना अनुदान, प्रोत्साहनपर अनुदान देणार. म्हणून त्या ठिकाणी आपले जरी सरकार असलं तरी आज Maharashtra मध्ये आम्ही फिरत असताना, शेतकऱ्यांच्या जात असताना शेतकरी त्या ठिकाणी त्या कर्जमाफीकडे चातकासारखी वाट बघतोय. आणि म्हणून संपूर्ण Maharashtra मध्ये आज रयत क्रांती संघटनेकडून अशी निदर्शनं होऊन आमचा एक आमच्याच मायबाप सरकारला, जे खऱ्या अर्थानं हे सरकार निश्चितपणे सर्वसामान्यांसाठी काम करत आहे, जनतेसाठी काम करत आहे, पण तरी सुद्धा कधी कधी त्या ठिकाणी लक्षात ठेवा, आपल्या सुद्धा घरामध्ये बाळ रडल्याशिवाय आईला कळत नाही की त्या बाळाला दूध पाजायचं असतं. ही अवस्था आज Maharashtra मध्ये होत आहे. शेतकरी व्याकुळ आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे आणि कर्जमाफीसारखा एक चांगला निर्णय आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब हे नक्कीच निश्चितपणे लवकरात लवकर त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून नक्कीच आम्हाला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सन्मान देतील. आणि त्या निमित्ताने आज आम्ही या ठिकाणी या तहसीलदार साहेबांना हे आमचं सर्वांचं निवेदन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही देणार आहोत. आणि जर मात्र त्या ठिकाणी कर्जमाफी झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे Maharashtra मध्ये एक मोठं आंदोलन मात्र उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तशी वेळ येऊ न देता आमच्या ह्या सरकारनं त्या ठिकाणी निश्चितपणे कर्जमाफी करून आम्हा शेतकऱ्यांना आदरणीय फडणवीस साहेबांनी, जो सर्वसामान्यांचा नेता आहे, सर्वसामान्य कष्टकरी माणसांचा नेता आहे, त्या आमच्या नेत्यानं मुख्यमंत्री साहेबांनी चांगला निर्णय घेऊन लवकरात लवकर त्या ठिकाणी आम्हा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा असे मी या ठिकाणी आवाहन करतो आणि माझं छोटंसं या ठिकाणी मनोगत थांबवतो. जय हिंद, जय Maharashtra. आज या ठिकाणी आम्ही रयत क्रांती संघटनेकडून इस्लामपूरचे तहसीलदार आदरणीय पाटील साहेब यांना असे निवेदन देतोय की आज Maharashtra तल्या शेतकऱ्यांची अवस्था बघता त्या शेतकऱ्याचा सातबारा कोरा व्हावा, त्याला कर्जमाफी व्हावी. कारण आपल्याच ह्या महायुती सरकारने विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना त्या ठिकाणी जाहीरनाम्यात सांगितले होते की आपली सत्ता आली की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. तर निश्चितपणे आम्हाला विश्वास आहे की आपले लाडके मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब हे निर्णय घेतील आणि शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देऊन निश्चितपणे शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आनंद देतील असं आश्वासित करतो. त्या माध्यमातून आज ह्या प्रशासनाकडे आज आमच्या रयत क्रांती संघटनेकडून तसं निवेदन आम्ही त्या ठिकाणी आज आदरणीय तहसीलदार साहेबांना देत आहोत. धन्यवाद.